अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणात जेरबंद केलेल्या आरोपींना राहुरी पोलिसांनी दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी देवळाली प्रवरा शहरातून पायी फिरवलाय. देवळाली प्रवरा बाजारतळ संपूर्ण शहरातून आणि महाविद्यालय विद्यालय परिसरात अल्पवयीन मुलींच्या अपहरण प्रकरणातील पाच आरोपींना पायी फिरवल्यानं गुन्हेगारी वृत्तींना चांगलाच धाक बसला आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरीचा पदभार घेतल्यापासून राहुरी पोलीस ठाणे हद्दीतून अपहरण झालेल्या सोळापैकी दहा अल्पवयीन पीडित मुलींचा शोध घेऊन आरोपींना गजाआड करून मित्रांना आणि नातेवाईकांना ताब्यात घेतलं आहे. सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या पोलीस पथकानं अल्पवयीन मुलींच्या अपहरण प्रकरणातील पाचही आरोपींना देवळाली प्रवरा शहरातून पायी फिरवलं. महाविद्यालय आणि शाळा परिसरातही फिरवले. आरोपींना पायी फिरवत नेल्यानं शाळा आणि महाविद्यालय परिसरात फिरणाऱ्या टार्गेट मुलांमध्ये चांगलाच वचक बसलाय. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या समवेत पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू आहेर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक फुलारी, हनुमंत आव्हाड, विकास साळवे, खेमनर, अमित राठोड, सम्राट गायकवाड, लिपणे आदींसह होमगार्ड जवान उपस्थित होते.
आमच्याकडे ज्या जवळजवळ सोळा बेपत्ता मुली होत्या, त्याच्यापैकी आम्ही अद्यापपर्यंत दहा मुलींचा शोध लावलेला आहे आणि त्या सर्व अल्पवयीन असल्यामुळे किडनॅपिंगचे गुन्हे दाखल होते. त्याच्यामध्ये सदर आरोपींना अटक केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की काही आरोपी हे शाळा कॉलेजेसच्या बाहेर भेटीगाठी अगोदर झालेले आहेत. तर त्या कुठे कुठे भेटीगाठी झालेल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही तपासकामी आज देवळाली प्रवरा येथे आलेलो होतो. आणि तसेच शिक्षकांकडनंही आम्ही काही समस्या आहेत का की विद्यार्थिनींना कुणी काही मुलं अजून नवीन टार्गेट मुलं त्रास देतात का याबाबत माहिती घेतलेली आहे. आणि असा कुठलाही शालेय विद्यार्थिनींना जर कोणी त्रास देत असेल तर त्याच्या बाबतीत आम्ही गोपनीय माहिती देण्याचं आव्हान नागरिकांनाही करत आहोत, शिक्षकांनाही करत आहोत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.